नमस्कार, कसे आहात सगळे? तर इथं आम्ही जमलेलो आहे सगळे मित्र. आजचा काय विशेष?
काय विशेष आहे आज माने?
आज सावळे मावशीच्या घरचे गुलाबजामुन खायचे.
<laughs> तसा काही विषय नाही. ओमदादा आहे ना, त्यांचा 1 मिलियनचा टप्पा त्यांनी क्रॉस केला युट्यूबला, त्यामुळे आपल्याला आज जामून वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. काय?
जामून वाटप.
हा, जामून वाटप. आणि
नाईस कॉन्सेप्ट.
तुम्ही काय करणार आहे? चिवडा देणार आहे का जामून?
चिवडा, चिवडा.
जामून कोण देणार?
पॅकिंग करायची आहे, गुलाबजाम आहे त्यासोबत. हे सगळं आम्ही आता वाटप करणार आहे रात्री.
काय मेनू मला तर माहित नाही, काय काय सांग लवकर.
हे गुलाबजाम आहे आणि चिवडा आहे.
चिवडा, अजून?
आणि कंबल.
थैली. थैल्या घेऊन जायचं ना?
कंबल आहे, हा, बरोबर.
कंबल, ओके.
अंगावर थंडीसाठी नाही का?
हा हा. आणि आता आपल्याला कुठं जायचंय?
आता नाही, संध्याकाळी जायचंय आपल्याला ते.
सध्या दुकानात जायचं असेल ना ते घेऊन तिकडं?
पॅकिंगचे पण
नाही, आता पॅकिंग करायचं आहे आपल्याला आधी. पॅकिंग केल्यानंतर मग नंतरचा नेक्स्ट टाइम आपल्याला दुकानात जावं लागेल. दुकानात
आता जे जामुन आहेत, जे जामुन आहेत त्याला पन्नी आणायला गेले, ते पॅक करायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला संध्याकाळी हे सगळ्या कार्यक्रम जो आहे तो करायचा आहे. आणि
गेले नाही, आपल्याला जायचंय आणायला.
गेले ना?
आपल्याला जायचंय आणायला.
आपल्याला जायचंय. बरं, ठीक आहे, आपण जाऊ.
कुठं?
पन्न्या आणायला.
काय एकटे एकटे जामून खाल तुम्ही?
गेले होते.
झाले तरी गेले बाबा अजून.
गेले नव्हते.
झाले नाही.
नाही रे बा. ते तिकडे गेले.
हे बघता का तुम्ही ही लाईट? हा परीच्या टेंट हाऊस मधला आहे. काय याला मस्त असा लाईट वगैरे. हा, त्यात ते जास्त ओरडतं ना, त्यामुळे हा बाजूला काढलाय. आणि परीचा टेंट हाऊस बघा, ते समोर दिसतंय.
सात व्ह्यूज.
काय झालं?
चला, व्हिडिओ टाकला. अजून 7 व्ह्यूज गेले होते.
वाव, काय दाखवलं रे तू व्हिडिओ मध्ये?
एवढं डायलॉग.
हा, त्याने पण परीचं जे टेंट हाऊस आहे त्याचं इंस्टाग्रामला पोस्ट केलेलं आहे.
सापडतो तुला?
आला नाही
तर चला, भेटतो तुम्हाला नंतर कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
मिलते हैं.
चल लवकर. तू नवीन नवीन घर घेतलं ना तू? कुठे तुझं घर? हे घर आहे? हा का? कधी आणलं? आज आणलं. काय खेळते तू त्यात?
म्हणशील म्हणून त्यामुळे.
बघ.
पाच घेतले, त्यात दोन घेतलं.
काय आहे त्यात?
ते सकाळी लवकर खाल्लं मला.
हे बघ ना तू, हे बघ, हे बघ, तुझ्या घरातलं लाईट आणलं मी काढून. हे तुझ्या घरातलं लाईट.
अरे बापरे.
धर, तुझ्या घरात लटकवा.
पाचही बोटं.
ए परी.
पायनॅपल शिरा नाही ते. ठीक आहे, पायनॅपल.
तुझ्या घरात लटकव हे, धर धर हा लाईट तुझ्या घराचा.
ये इकडं. बघ काय आणलं खायला, बघ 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 काय आणलं खायला, ये धर.
हॅलो, काय नाही, शिरा खाणं चालू आहे ओमची.
इथे आमची तयारी चालू होती संध्याकाळची. संध्याकाळी आपल्याला जायचं होतं, जे आपण कंबल वगैरे आणले होते ते जे गरीब लोक असतात त्यांना आपल्याला स्टेशनवर आणि बस स्टँडला जाऊन ते सगळे आपल्याला त्यांना द्यायचे होते. पण झाला असा विषय की हे सगळं पॅक वगैरे केलं आहे आणि जेव्हा आम्ही कंबल वगैरे आणायला गेलो तर त्या टाईमला असं लक्षात आलं की आपलं जालन्याचं जे रेल्वे स्टेशन आहे त्याचं सध्या काम चालू आहे, तर त्याच्यामुळं आपल्याला ते काही जमलं नाही. मग आपण थेट आलो शाळेमध्ये, जे अपंगांची शाळा असते त्या अपंगांच्या शाळामध्ये आलो आणि इथं सगळा कार्यक्रम वगैरे साजरा केला आहे. तर त्यांना काही एक ड्रायव्हिंगची वही दिली होती, त्याच्यासाठी कलरचे खडू दिलेत, वही दिलं आहे, कंपास दिलं आहे. तर हे सगळं परीच्या हाताने दिलं आणि सगळा कार्यक्रम झाल्याच्या नंतर परीसोबत फोटो काढले, थोडा त्यांच्यासोबत संवाद साधला, बोललो वगैरे. अशा पद्धतीनं हा कार्यक्रम चांगला पार पडला आहे. तर असं तुम्ही पण केलं तर काय हरकत नाही, कारण हे दाखवायचं म्हणजे काय, आपण फक्त एक लोकांनी पण मदत केली पाहिजे यासाठी दाखवतो की आपण हे करतोय म्हणून नाही दाखवते. तर चला, अशा पद्धतीनं कार्यक्रम वगैरे आपण पार पाडलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन बघायला भेटेल. त्यामुळे आपल्या चॅनलला जे आहे ते नवीन चॅनल आहे आणि त्यावरती आहे ना सबस्क्रायबर, तुम्ही व्हिडिओ तर बघताय, व्ह्यूज तर चांगले येत आहे, पण सबस्क्रायबर खूप कमी वाटत आहे. त्यामुळे आधी सबस्क्राईब करून घ्या आणि भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
सगळ्यांनी.